नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे, शेतकरी मित्र, नवनवीन jugaad घेऊन येते आपल्यासमोर. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपल्यासमोर गहू आहे आणि गव्हाला आपण पाणी कसं भरायचं, बेजार व्हायचं नाही. तर शेतकरी jugaad आहे मित्रांनो, आपल्याला दावतो मित्रांनो. गव्हाला पाणी भरताना बेजार व्हायचं काम नाही. जी ती पैप असेल मित्रांनो, त्या ठिकाणून आपल्याला एक अखंड पैप घ्यायचे आणि त्याला होल मारून घ्यायचे किंवा आपल्या जो ठिबकचे जर जुने पैप असतील तर त्याच्यावर सुद्धा हा jugaad होऊ शकतो मित्रांनो. फट्टीनं पाणी भरायला बेजार व्हायचं काम नाही मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, एक नंबर jugaad आहे. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, गहू आहे आणि गव्हाला आपण पाणी देतोय मित्रांनो. रातचं बेरातचं बेजार व्हायचं काम नाही. हे पाहू शकता तुम्ही, सबलाईनचे आपल्याकडे जुने पैप आहे, तर आपण त्याला छिद्रे असता मित्रांनो, काही एक साईडचे छिद्रे बुजून घेतले आणि त्याला दुसऱ्या साईडनं छिद्रे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण 9 फट्ट्या त्याच्यावर ॲडजस्ट करेल मित्रांनो. रातचं बेरातचं बेजार व्हायचं काम नाही मित्रांनो. पाहू शकता तुम्ही 3 नंबर होल, 4 नंबर, असे आम्ही 9 फट्ट्या हे करलेल्या मित्रांनो. रातचं बेरातचं फिरायचं बेजार व्हायचं काम नाही. पाहू शकता तुम्ही 5 नंबर पट्टी, नंतर पाहू शकता तुम्ही 6 नंबर पट्टी, नंबर पाहू शकता 7 नंबर पट्टी. आपल्याकडे जुनी पैप पडेल असले मित्रांनो, त्याच्यापासून हा jugaad मित्रांनो. कमीत कमी आपण 9 पट्ट्या जोडलेल्या आहे. तुम्ही पाहू शकता 8 नंबर पट्टी आणि आता शेवटची पट्टी पाहू शकता मित्रांनो तुम्ही. अशा टोटल 9 फट्ट्या आम्ही पैपाच्या साहाय्याने जोडलेल्या आहे मित्रांनो. बेजार व्हायचं काम नाही, एक नंबर jugaad आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर दुसऱ्याला शेअर करा, जेणेकरून दुसऱ्या शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचा की शेतकरी बेजार व्हायचं काम नाही मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर परत
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, शेतकरी jugaad आहे, एक नंबर jugaad आहे. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, फॉलो करा. जेणे व्हिडिओ जर आवडला मित्रांनो, जर सोपा एक नंबर jugaad आहे मित्रांनो, बेजार व्हायचं काम नाही, रातभर जाग्याचं काम नाही मित्रांनो. जर छिडी लावून दिली तर रातभर आपलं भरणं होतं आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.